स्वतःच्या पायातला चप्पल तुटला तर चांभाराकडे जाऊन टाका टाकतो, पण तुझ्या पायातला चप्पल तुटला तर शाळापर्यंत जो नवीन चप्पल घेऊन येतो तुझ्या पायामध्ये जो घालतो त्या देव माणसाचं नाव बाप आहे पोरी. शंभर किलोचा पोता या ट्रक मधून उचलतो आणि त्या ट्रक मध्ये टाकत आपल्या लेकरांच्यासाठी जो हमाली करतो त्या हमालाचं नाव साला बाप आहे पोरी. दिवसभर द्राक्षाच्या बागात राब राब राबतो आणि संध्याकाळी कुठल्या तर हॉटेलच्या बाहेर वॉचमन म्हणून जो उभा राहतो आणि दहा वीस रुपये साठवून आपल्या लेकरांच्यासाठी जो घरी घेऊन येतो आणि पहाटे पहाटे आपल्या बायकोच्या हातात तो देतो, त्या हमालाचं नाव साला बाप आहे पोरी. भर उन्हामध्ये जो तापतो पण आपल्या लेकरांना झाडाच्या सावलीमध्ये बसवतो, पावसामध्ये जो भिजतो पण आपल्या डोक्यावरची छत्री लेकरांच्या डोक्यावर जो धरतो, हे कडाक्याच्या थंडीत आपल्या अंगावरची चादर लेकरांच्या अंगावर जो टाकतो त्या आणि त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे पोरी. हे आज नाही तर परत कधीच नाही बघ. स्वामी विवेकानंदांची शपथ आहे बघ, बापूजींची शपथ आहे बघ पोरी तुला, तुला शिकवणाऱ्या सगळ्या शिक्षकांची शपथ आहे बघ पोरी तुला, आज नाही तर कधीच नाही पोरा. हे पोरा शंड झालो काय आम्ही, नालायक नामर्द निघालो काय आम्ही. माती स्वामी विवेकानंदांची, माती माझ्या भगतसिंगाची, माती माझ्या हे रामप्रसाद बिस्मिल यांची. नालायकानो शंड निघालो. हे पोरी इकडे बघा हरामखोर, शेवटचा प्रश्न बघ तुला. हे बघ, तुझा बाप असा पोलीस स्टेशनला उभा असतो. हे नालायक हरामखोरानो, तुझा बाप असा पोलीस स्टेशनला उभा असतो, हे बापाच्या पाठीमागे दोन फुटावर तुझी आई उभी असते आणि जिथे तुझा बाप आणि तुझी आई उभी असते तिथली सगळी जमीन अश्रूनं तुझ्या आई बापाने भिजवलेली असते. आणि पोलिसांना पोलिसांना ओरडून ओरडून बाप सांगत असतो, साहेब साहेब काय वाटेल ते करा साहेब, माझ्या पोरगीला शोधून काढा साहेब, माझ्या पोरगीला शोधून काढा. दोन दिवस झाले शाळेला म्हणून गेले, दोन दिवस झाले कॉलेजला म्हणून गेले आणि माझी पोरगी परतच आली नाही साहेब. साहेब कुठे गेली असेल माझी पोरगी? अन्नाचा कण पाण्याचा थेंब तिच्या आईच्या पोटामध्ये नाही, तासा दोन तासात मरेल की होती. हे पोरीनो, अगं अर्धवट ठेचलेल्या सापाप्रमाणे तुझा आई बाप तडफडत असतो की ग. हे आणि कोणतर हरामखोर कुत्रा या सोशल मीडियाच्या माध्यमातून तुझ्या आयुष्यामध्ये येतो, नालायक हरामखोर, तुझ्यापेक्षा दहा दहा वर्षांनी मोठा मावा गांजा खाणारा, कॉलेजच्या बाहेर गाड्या काय घेऊन फिरतो, हे तुला एखादं चॉकलेट काय देतो, तुझ्या मोबाईलवर बॅलन्स काय मारतो, तुझ्या मागं मागं काय फिरतो, हसतो काय, तुला एखादा नाश्ता काय देतो आणि वीस वर्षाच्या आई बापाने तुला तळ हातासारखं हे तळ हाताच्या फोडासारखं जपलं, त्या आई बापाच्या तोंडावर पच करून थुकणं निघून जाताना तुम्हाला लाज वाटत नाही का ग? हे हरामखोर, तुला तुझा आई दिसली नाही का? तुला तुझी आई दिसली नाही? तुला तुझा बाप दिसला नाही का? बापाच्या अंगावरचे फाटके कपडे दिसले नाहीत का? अगं हंबरडा फोडून रडणारी तुझी आई दिसली नाही का? हे नालायक हरामखोरानं, त्या आई बापाच्या तोंडावर तुम्ही थुंकून निघून जाता. हे पोरीनो, इकडे बघा, प्रेमाच्या विरोधात मी नाही बाबा, आज नाही तर परत कधीच नाही. शाहू फुले आंबेडकर चळवळीत काम करतो बघ, सगळ्या राष्ट्रपुरुषांना, महापुरुषांना, महामानवांना मानतो बघ मी पोरी. हे पोरी, कुठल्याही प्रेमाच्या विरोधात मी नाही, पण जे प्रेम तुझ्या आई बापाच्या तोंडावर थुंकायला लावतं, जे प्रेम हे जे प्रेम तुझ्या आई बापाच्या तोंडावर थुंकायला लावतं, जे प्रेम तुझ्या शरीराचं तुकडं तुकडं करतं, जे प्रेम तुला परदेशात आणि तिला जरा समजावून सांगूया, या वया ए ए तुझा बाप पळत पळत येतो मग बापाला त्या चुकेला मान खाली घालायला तू लावली का? रस्त्यावर ती असं फिरत असते, सगळं गाव त्याच्याकडे बघून हसत असते, याचीच पोरगी गेली रे, याचीच पोरगी गेली. अगं ए नालायक हरामखोरानं, ए ए बाप पोलीस स्टेशनला येतो ए आणि बाप तुझीच माफी मागतो, ए दीदी आमचं काय चुकलं असलं तर आम्हाला माफ कर आणि घरला चल ग. ए आई तर म्हणत असते, ए पोरी, अगं जिथं मी तुला वाढवलं त्याच्यावर लाथ कशाला मारतेस ग, चल की ग. हे पोरीनं नालायकानं, हे तुमचं शिकण्याचं वय आहे, या वयामध्ये शिकून तुम्ही फक्त स्वतःच्या पायावर उभं राहा. तुझ्यासाठी राजकुमारांना उभी करण्याची ताकद तुझ्या बापामध्ये आहे. पोरी राजकुमारांना उभं करेल की ग तुझ्यासाठी. पण त्या बापाच्या तोंडावर थुंकून जाता आणि पोलिसांना सांगता या माणसाला मी ओळखत नाही म्हणून. हे हरामखोर. अगं गावाच्या चौकात कोणी भजा दिला तर अगोदर घराकडे घेऊन येत होता की गाव मुठीत ना आणि तुझ्या मुखामध्ये घालत होता. हरामखोर, त्या बापाला तू ओळखत नाही, बापावर केस दाखल करतेस, याच्यापासून आम्हाला धोका आहे म्हणून. अगं ए एक दीड वर्षाची होतीस, खेळताना अंगणात पडलीस तर सगळं गाव डोक्यावर घेत होता की ग माझ्या पोरगीला लागलं. अगं ए आणि तो हरामखोर कुत्रा कुठला, स्वतःची अंडरपॅन्ट घ्यायची ज्याची लायकी नाही, हरामखोर तुझ्या आई बापाच्या तोंडावर तुला थुंकायला लावतो आणि तो तुझा झाला. ए नालायकानं, ए हरामखोर. एक ही पोरगी आपल्या आई बापाला सोडून या मातीतून निघून जाणार नाही. झाल्या असतील चुका आजपासून माफ. एक ही पोरगा व्यसन करणार नाही, आत्महत्या करणार नाही, आमच्या लेकींना कुठल्या खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवणार नाही. शंड झाला काय रे नालायकानं तुम्ही? नामर्द झाला काय? माती कोणाच्या रे नालायक? ए आज नाही तर परत कधीच नाही. सगळ्या चुका पोटात घेऊन आपल्याला मिठी मारणारा एकच देव माणूस या जगात आहे, ज्या देव माणसाचं नाव बाप आहे. आजपासून शपथ घ्यायची, आज नाही तर परत कधीच नाही. एक ही आयुष्यभर याच्यावर काम करायचं पोरीनं. आज तुम्हाला खऱ्या अर्थानं जाग आली आहे. इकडे बघा पोरी, तुला एका मिनिटामध्ये रोज घरात आईला बघतेस तुझ्या, रोज घरात तुझ्या बापाला बघतेस, पण आज जरा माझ्या नजरेतून तुला तुझा आई बाप दाखवू दे. पाया पडतो मी तुमच्या. अखंड राष्ट्राला सांगतो बघ, जीव तोडतोय, घसा तोडून रात्रीचा दिवस करून फिरतोय बघ पोरी. चोवीस तासापैकी चोवीस तास काम करतोय बघ, गाडीतच झोपतोय का? राष्ट्राचं या देणं लागतोय का मी? हा ऐक, तुला तुझी आई आणि तुझा बाप तुझ्या डोळ्यासमोर दाखवतो. रोज घरात तू बघतेस, पण आज जरा माझ्या नजरेतून बघ. एका मिनिटात उभं राहायचंय. काही आया आणि काही बाप आले असतील आपल्या लेकींचे, तर एका मिनिटात उभं राहायचंय. जरा उभं राहा, हात वरती करा, बिंदास्त हात वरती करा. जरा बापाने हात वरती करा आणि आईने हात वरती करा. आणि उभं राहा जरा जागेवरती, जागेवर उभं राहा, जरा जागेवर उभं राहा. हे पोरी इकडून या, इकडून जरा सगळ्यांनी इकडे यायचंय माझ्याजवळ. जरा लवकर या, जरा लवकर या. आज नाही तर परत कधीच नाही. जिथून रस्ता मिळेल तिकडून या. इकडून आला तरी चालतंय माऊलीनं. आणि या इकडे उभं राहायचं, इथं उभं राहायचंय सगळ्यांनी. या जरा लवकर या, या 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 लवकर या जरा. या. ए पोरी ना, ही तुझी आई आहे बघ, तो तुझा बाप आहे बघ पोरी. ज्या बापाविषयी, ज्या आईविषयी मी हंबरडा फोडून सगळ्या राष्ट्राला सांगतो बघ पोरी, आपली भेट परत होईल ना होईल मला माहिती नाही. या इकडे या सगळ्यांनी या आणि या इथं या, इथं समोर या, या सगळ्यांनी या, या इथं या सगळ्यांनी समोर या माऊलीनं इथं या, या सगळ्या मातांना इकडे या. आणि सगळे पिता जेवढे आहेत ते इथं आलं पाहिजे. सरका जास्त जास्त सरका. कोणाकोणाचे काय मम्मी पप्पा जरा हात वर करायचं आहे पोरांना, कोणाकोणाचे आहेत? चला सगळ्यांनी जागेवर उभं राहायचंय. चाल, कोणाकोणाचे मम्मी पप्पा माझ्या समोर आले आहेत, चल लवकर. मेल्यानंतर बापाला जाळतात. इकडे ये पोरी, चल इकडे उभं राहा, चल. ए कॉलेजच्या पोरीनं, पोरानं, शाळेच्या लेकरानं, सगळ्यांनी नीट ऐकायचं का? इकडे बघ, इकडे चल, इकडे सरक का, ए इकडे सरक. ऐक पोरा, मेल्यानंतर बापाला जाळतात. इकडे माझ्या समोर ये, माझ्या नजरेत नजर घाल. मी काय तुला संमोहन हिप्नोटाइज करायला आलो नाही, कुठला धर्म सांगायला आलो नाही, कुठली जात सांगायला आलो नाही, आणि कुठली मतं मागायला आलो नाही, कुठलं गणित सोडवायला सांगायला आलो नाही. ऐक जरा, मेल्यानंतर बापाला जाळतात. चूक आहे पोरानं. मेल्यानंतर आई बापाला जाळत नाही, मेल्यानंतर त्यांचं फक्त निर्जीव शरीर जाळतात. पण पोरानं, आपल्यामुळे जर आपल्या आई बापाला मान खाली घालावी लागली तर रोज आई बापाची चिता घरात जळत असते, रोज आपला आई बाप मरत असतो, रोज. आणि त्या चितेला रोज आपण अग्नी देत असतो. आता ऐका, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. तिकडे ती आई आपली उभी आहे बघ. ही माऊली जर आमच्या आयुष्यामध्ये नसती ना पोरी, बुद्ध नसते, छत्रपती नसते, मी नसतो, तू नसतीस, कोणीच नसतो. या माऊलीचा प्रेमाचा मायेचा वटवृक्ष आपल्या आयुष्यामध्ये आहे म्हणून आपण आहोत बघ. सगळ्या चुका माफ करून पोटात घेणारं एकच सरकार या जगामध्ये, ज्या सरकाराचं नाव आई आहे बघ पोरी, ज्या माऊलीचं नाव आई आहे बघ. आणि आता त्या वटवृक्षाखाली, त्या सरकाराच्या छायेखाली दुसरं एक छोटंसं रोपटं वाढतंय, ज्या रोपट्याचं नाव बाप आहे पोरी. आजपर्यंत आपल्याला असं वाटलं की आपली आईच फक्त आपल्यासाठी हंबरडा फोडून रडली, पण आपला अनुभव आहे पोरीनो, आई इतकंच आईच्या खांद्याला खांदा लावून किंबहुना आईपेक्षा एक पाऊल पुढे टाकून रात्रीच्या अंधारात शेताच्या बांधावर जिथं काम करत असतो तिथं आपल्यासाठी सगळ्यात जास्त जर कोण रडला असेल आजपर्यंत तर त्या देव माणसाचं नाव बाप आहे पोरीनो.
हा बाप आम्हाला कधी कळाला नाही. हा बाप आज तुझ्या समोर उभा आहे बघ पोरी. आज नाही तर परत कधीच नाही पोरानो, आज नाही तर परत कधीच नाही. सगळी सगळी बंधनं आज तोडून टाकायची पोरीनो, सगळी बंधनं आज तोडून टाकायची बघ पोरी. कशाचाही विचार नाही करायचा, पळत पळत जायचं बघ पोरी. आणि समोर उभे असलेल्या आपल्या बापाला आणि आपल्या आईला कडकडून मिठी मारायची, एवढ्या घट्ट मिठी मारायची, जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत मिठी सोडायची नाही. तुझ्या बापाच्या डोळ्यात टच करून पाणी आलं पाहिजे, तुझ्या गालावर पडत तुझ्या बापाने तुला कडकडून मिठी मारली पाहिजे. आज नाही तर परत कधीच नाही पोरी. हे बघ, पळत पळत जायचं पोरा आणि समोर उभ्या असलेल्या आपल्या आई बापाला अगोदर कडकडून मिठी मारायची. जा पोरी जा, चाल पोरा पळ, आणि समोर तुझा उभा असलेला बाप आणि आई त्यांना कडकडून मिठी मार. जा पोरी, चाल पोरा जा. जिथं तुझा बाप उभा आहे तिथं पळत जा, जिथं तुझी आई उभी आहे तिथं पळत जा. आज नाही तर परत कधीच नाही पोरी, आज नाही तर परत कधीच नाही. आपल्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार. हे पोरीनो, हा तुमचा बाप आहे हरामखोरानो. हे या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का मला सांगा पोरीनो? या आईच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का मला सांगा पोरीनो? ए सांग मला, हा बाप खोटा आहे का पोरी? ही आई खोटी आहे का पोरी? ए ए या बापाला तुम्ही पोलीस स्टेशनला उभं करणार आहे का हरामखोरानो? रात्रीचा दिवस करून झिजलेल्या बापाला पोलीस स्टेशनला उभी करणार का? या आईला लाचार करणार का ग पोरी तू? या आईला तू चुकवणार का ग? हे या आई बापाला कुठला तर कुत्रा हरामी, हे कुठला तर कुत्रा आणि हरामी तुझ्या आयुष्यामध्ये येतो, कुठला तर कुत्रा आणि हरामी तुझ्या आयुष्यामध्ये येतो. आणि ए हरामखोरानो, ए या बापाला तुम्ही, या बापाला तुम्ही, या बापाला तुम्ही, हे या बापाला तुम्ही सांग मला पोरी. ए पोरीला चला बापाच्या पायावर डोकं टेकवा, चला हलू नका तिथं, चाल पाया पाड पाड बापाच्या, ए आईच्या पाया पाड ग, चाल लवकर टेकाव डोका. असू दे पायात चप्पल असला तर टेकाव डोका टेकाव. हा तुझा देव आहे की ग पोरी, हा तुझा देव आहे की ग, हा तुझा देव आहे की ग पोरी, हा तुझा देव आहे की ग. ए पोरीनो, ए चला सगळ्या खाली बसलेल्या पोरीनो, ए सगळ्या खाली बसलेल्या पोरीनो, सगळ्या खाली बसलेल्या पोरीनो, उजवा हात वरती करा, चला उजवा हात वरती करा, करा उजवा हात वरती, चल उजवा हात वरती कर, कर. चला पोरानो डोक्यावर ठेवा आपल्या, चल डोक्यावर ठेव, चल डोक्यावर ठेव, चल डोक्यावर ठेव. डोळं झाक, डोळं झाक, डोळं झाक, डोळं झाक, डोळं झाक पोरी, डोळं झाक. हे आणि फक्त एक मिनिट, फक्त एक मिनिट, फक्त एक मिनिट आपल्या बापाला द्यायचा बघ. हे चल डोकं डोळं झाक, फक्त एक मिनिट आपल्या बापाला द्यायचा.
चल आण डोळ्यासमोर आपल्या बापाला, आण डोळ्यासमोर आपल्या बापाला, आण पोरी आण. दीड वर्षाची होती ज्या बापाला तू मिठी मारत होतीस त्या बापाला डोळ्यासमोर आण. आला का तुझा बाप डोळ्यासमोर? तुला बाप नसेल तर आजपासून मी तुझा बाप आहे बाप. तुला शिकवणारे सगळे शिक्षक तुझा बाप आहेत बाप. आण डोळ्यासमोर आम्हाला. मार खडखडून मिठीन सांग बापाला, पप्पा जीव गेला तरी चालेल पप्पा, मी कुठलं मी कुठलं व्यसन करणार नाही पप्पा, पप्पा मी कुठलंच व्यसन करणार नाही पप्पा, जीव गेला तरी चालेल पप्पा, मी कुठल्या खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये मी फसणार नाही पप्पा, मी कुठल्या खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसणार नाही पप्पा. I love you पप्पा, I love you पप्पा. हे पोरीनो मारा मिठी आपल्या बापाला आणि सांगा पोरांनो, मी कुठलं व्यसन करणार नाही, मी कुठली आत्महत्या करणार नाही. आजपासून बदल झाला पाहिजे पोरांनो तुमच्यात. मार मेरे बापाला. हात खाली घ्यायचा.